नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत आणि गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, येत्या आठ तारखेला अंगापूर वंदन येथे ओपनचे मैदान होत आहे आणि या मैदानावर सर्व टॉपचे बैल त्याचबरोबर बकासूर या मैदानावर असणार आहे. मित्रांनो, या मैदानावर बकासूरचा पैरा हा कोणता बैल असू शकतो तेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या आठ तारखेला मायणी येथे सुद्धा एक ओपनचे मैदान होत आहे. या मैदानावर सुद्धा टॉपचे बैल येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, मागे पार पडलेल्या दोन मैदानांवर म्हणजेच अंगापूर वंदन येथील मैदानांवर बकासूरने प्रथम क्रमांक पटकावलेला होता. त्यावेळेला बकासूरचा पैरा होता तो म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमा. सातारा एक्सप्रेस बलमा आणि बकासूर यांनी बऱ्याचशा मैदानांवर प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. त्यामुळे सध्या तरी चर्चेमध्ये हाच विषय आहे की बकासूर आणि सातारा एक्सप्रेस बलमा हे अंगापूरच्या मैदानावर धावतील. याचा अर्थ बकासूर आणि सातारा एक्सप्रेस बलमा यांचा पैरा अंगापूर वंदन या आठ तारखेच्या मैदानावर होणार अशी चर्चा आहे. मागे बकासूर आणि बलमा यांनी पेडगाव हिंद केसरीचा किताबसुद्धा आपल्या नावावर केलेला आहे. त्यामुळे बकासूर आणि बलमा हे या मैदानावर धावण्याची शक्यता आहे. सध्या बलमा हा थोडा कमी धावत असल्याची चर्चा आहे आणि बलमाचा फॉर्म हा कमी झालेला आहे अशी बलमा प्रेमींकडून चर्चा होताना दिसत आहे. परंतु दुसऱ्याच बाजूला लगेच बकासूर आणि बलमा प्रेमींचे म्हणणे आहे की बकासूर आणि बलमा या दोनही बैलांचा फॉर्म कमी झालेला नाही, कारण बैलगाडा क्षेत्रामध्ये एक दिवस आपला तर दुसरा दिवस दुसऱ्याचा असा असू शकतो. तर बलमासुद्धा फॉर्ममध्ये आहे, परंतु त्याला चांगला दिवस मिळत नाही आणि तोच दिवस आठ तारखेला बकासूरच्या जोडीला मिळणार आहे. तर बकासूर आणि बलमा हे अंगापूर वंदन या मैदानावर धावणार अशी सर्वत्र चर्चा आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. यामध्ये बकासूर आणि बलमा हे या मैदानावर प्रथम क्रमांक पटकवतील. धन्यवाद.